नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ज्योतिषशास्त्रातील महत्त्वाची घटना आणि त्यामुळे वेगवेगळ्या राशींवर होणारे परिणाम, शुभ आणि अशुभ परिणाम पाहणार आहोत. मित्रांनो, 4 डिसेंबरला सूर्य आणि शनी यांची केंद्रामध्ये युती होत आहे. ही ज्योतिषशास्त्रातील एक महत्त्वाची घटना मानली जाते. या युतीमुळे काही राशींना त्याचा खूपच शुभ असा परिणाम पाहायला मिळणार आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा कोणत्या भाग्यवान राशी आहेत की त्यांना या युतीचे चांगले परिणाम पाहायला मिळतील. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला नम्र विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची राशी कोणती ते टाईप करायला विसरू नका. चला तर पाहूया या भाग्यवान राशी. त्यापैकी प्रथम राशी म्हणजेच कर्क राशी होय. कर्क राशीच्या लोकांना या काळामध्ये ग्रहमान अतिशय चांगले आहे. मात्र या काळामध्ये कोणतेही महत्त्वाचे निर्णय घाई गडबडीमध्ये घेऊ नका. जर तुम्ही निर्णय घेण्यात घाई गडबडी कराल तर त्यामुळे तुम्हाला नुकसान होण्याचा संभव आहे. आर्थिक व्यवहारामध्ये सुद्धा तुम्ही दक्ष राहिले पाहिजे. आर्थिक व्यवहारामध्ये कुणासाठीही जामीन राहणे टाळा. या काळामध्ये काही अवघड आणि वाईट परिस्थिती आली तरी घाबरून जाऊ नका, कारण तुम्ही धैर्याने वागलात तर त्यामधून सुद्धा चांगला मार्ग तुम्हाला काढता येईल. या काळामध्ये तुमचे स्थावर इस्टेटीचे प्रश्न तडजोडीमुळे सहज मार्गी लागतील. या काळात तुम्ही चैनीच्या हौसमौजेच्या गोष्टीवर जास्त पैसा खर्च करा. मात्र या काळामध्ये तुम्ही आपल्या रागावर नियंत्रण ठेवले पाहिजे. प्रवासास जाताना वाहने जपून चालवा. कलाकारांना आणि लेखकांना या काळामध्ये समाजामध्ये चांगली प्रसिद्धी मिळण्याचे योग आहे. त्यानंतरची दुसरी भाग्यवान राशी म्हणजेच मिथुन राशी होय. मिथुन राशीच्या लोकांना हा काळ अत्यंत अनुकूल असा आहे.
ज्या मिथुन राशीच्या जातकांचा स्वतःचा व्यवसाय उद्योग असेल त्यांना उद्योगधंद्यात चांगली उलाढाल अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे या काळामध्ये तुमची आर्थिक आवक चांगली राहील. या राशीचे जे जातक नोकरी करत असतील त्यांना नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांची अनुकूल मर्जी अनुभवता येईल. याशिवाय त्यांना बदली आणि बढतीचे योगसुद्धा येतील. कलाक्षेत्रातील लोकांना चांगल्या संधी प्राप्त होतील. या राशीच्या लोकांना समाजामध्ये चांगली प्रतिष्ठा मिळेल. कामानिमित्ताने परदेशी जाण्याचे योग येतील. तीर्थयात्रा घडण्याचे योग आहेत. गुरुवर्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील. या काळामध्ये जर दूरचे प्रवास करावे लागले तर प्रवास कार्यसाधक ठरतील. यापूर्वी लांबणीवर पडलेली तुमची महत्त्वाची कामे या काळामध्ये सहजपणे मार्गी लागतील. संततीविषयी तुम्हाला चांगल्या वार्ता कानी येतील. हा काळ तुमच्या कर्तृत्वाला चांगला बहार आणेल आणि कर्तृत्वाला वाव मिळेल. तुम्ही करत असलेल्या मेहनतीचे चांगले चीज होईल. तुमच्या शत्रूंवर तुम्ही वर्चस्व प्रस्थापित करू शकाल. गृहिणींना या काळामध्ये घरच्या आणि बाहेरच्या जबाबदाऱ्या यशस्वीरित्या पार पाडता येतील. तुमचा उत्साह या काळामध्ये दांडगा असेल, त्यामुळे घरामध्ये आनंदी आणि उत्साही वातावरण राहू शकेल. मुलांच्या समस्या या काळामध्ये कमी होतील. तुमचे आवडते छंद जोपासण्याकडे तुमचा या काळामध्ये कल राहील. तीर्थयात्रेला जाण्याचे योग येतील. काही महिलांना मनपसंत खरेदी करता येईल. तुमच्या घरामध्ये एखादे शुभकार्य किंवा समारंभ पार पडू शकतो. मात्र या काळामध्ये महिलांनी आपल्या आरोग्याकडे अजिबात दुर्लक्ष करता कामा नये. याशिवाय रागावर नियंत्रण ठेवा. आध्यात्मिक मार्गामध्ये महिलांची चांगली उन्नती होऊ शकते. विद्यार्थी वर्गाला अपेक्षेप्रमाणे परीक्षेमध्ये यश प्राप्त होईल. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याची इच्छा आहे त्यांना तसे योग येतील. खेळाडूंना त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी बजावता येईल. शिक्षकांचे, वडीलधाऱ्या मंडळींचे तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. या काळामध्ये तुमच्या इतरांशी चांगल्या ओळखी होतील आणि त्या ओळखीतून तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. मैत्रिणींच्या सोबत पिकनिकला जाण्याचे बेत आखणाऱ्यांना त्यांना त्यांचे बेत तडीस नेता येतील. प्रवास सुखकर होतील. खर्चावर मात्र नियंत्रण ठेवा. शैक्षणिक राजकारणापासून चार हात दूर राहून अभ्यासाकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. नंतरची राशी म्हणजेच सिंह राशी होय. सिंह राशीच्या लोकांना या काळामध्ये काहीसे अनुकूल तर काहीसे प्रतिकूल अनुभव येऊ शकतात. या काळात तुम्हाला छोट्या मोठ्या अडचणी जाणवू शकतात, मात्र त्यांना घाबरून न जाता देवावर विश्वास ठेवा. तुमची सर्व कामे सुरळीत पार पडू शकतील. मात्र या काळामध्ये तुम्ही आपल्या बोलण्यातून मतभेद किंवा गैरसमज निर्माण होणार नाहीत याची काळजी घेणे योग्य ठरेल. या काळामध्ये शक्यतो वादविवाद टाळा. सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सिंह राशीच्या लोकांना हा काळ समाजामध्ये मान सन्मान देणारा काळ ठरू शकेल. याचप्रमाणे सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळणं अपेक्षित आहे. सिंह राशीच्या लोकांनी या काळामध्ये पुढील उपाय केल्यास त्यांना अतिशय अनुकूल अशी परिस्थिती अनुभवता येईल. त्यासाठी रोज आंघोळ करताना किंवा केल्यावर सिंह राशीच्या लोकांनी सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. याशिवाय सूर्याचा गायत्री मंत्र दररोज सकाळी 10 मिनिटे एकाग्र चित्ताने म्हणावा. शक्य झाल्यास रविवारी उपवास करावा. सूर्याचे स्तोत्र, आदित्य स्तोत्राचे रोज पठण करावे. जमल्यास शक्य होतील तितके सूर्यनमस्कार सुद्धा घालावेत. संध्याकाळी देवाजवळ दिवा लावून गोड नैवेद्य दाखवून नंतरच अन्न ग्रहण करा, म्हणजे तुम्हाला सर्व कार्यामध्ये चांगले यश मिळू शकेल.